मी डॉक्टर राजाराम पाटील, विभाग प्रमुख, भूगोल विभाग, Mahatma Phule Arts Commerce Science College, Panvel. विद्यार्थी मित्रो, आज आपण जो विषय पाहणार आहोत तो पृथ्वीचे अंतरंग, की ज्यामध्ये भूगर्भशास्त्रामध्ये पृथ्वीच्या अंतरंगाच्या संदर्भामध्ये विचारविनिमय केला जातो आणि त्यामध्ये या पृथ्वीचा अंतरंग क कशा प्रकारचा आहे याबद्दल आपल्या मनामध्ये अनेक वेळा कुतूहलाचा भाग म्हणून विचार करत असतो की या अंतरंग कसा असेल, तर त्या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहणार आहोत. पृथ्वीचं अंतरंग हे प्रामुख्याने तीन गटामध्ये विभागलेलं आहे. यामध्ये शिलावरण, प्रावरण आणि त्यालाच मध्यावरण असंही म्हटलं जातं आणि तिसरा भाग जो आहे तो म्हणजे गाभा, की ज्याला क्रस्ट, मॅन्टल आणि कोअर असे तीन गटामध्ये त्याचं विभाजन हे केलेलं आहे. या याचे जर आपण या पृथ्वीचा सेक्शन घेतला, छेद घेतला, तर छेद घेतल्यानंतर आपणाला याचं विभाजन हे अंत अंतर्गाभा, बाह्यगाभा, प्रावरण आणि हे भूकवच असं वेगवेगळे सेक्शन किंवा छेद हे आपणाला दिसतील. आणि त्यामध्ये हा भूरूपशास्त्रामध्ये किंवा भूगर्भशास्त्रामध्ये अभ्यास करत असताना जसजसे पृथ्वीच्या अंतरंगात खोल जावे तसतसे उष्णतामान वाढत जाते आणि आतील स्तरांचे स्वरूप बदलत जाते, असा भूगर्भशास्त्रज्ञाचा अंदाज आहे. आता त्याचबरोबर यासाठी आपणाला कशाच्या आधारावर हे मत मांडलेलं आहे याचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल, ह्या भूकंप लहरी जे भूकंप आणि ज्वालामुखी या ज्या शीघ्र हालचाली आहेत या शीघ्र हालचालीचा अभ्यास करून भूगर्भशास्त्रज्ञांनी हे अनुमान काढलेलं आहे की पृथ्वीचं विभा अंतरंगाचं विभाजन हे तीन गटामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये आपण त्याचा जसं कलिंगड आपण कलिंगडाचा छेद घेतो किंवा एक काप घेतो, तसा पृथ्वीचा जर आपण काप घेतला आणि त्याचं आपण वेगवेगळे स्तर जर अभ्यासले तर त्यामध्ये आपल्याला असं दिसेल की जो बाह्य भाग आहे की ज्याला आपण शिलावरण म्हटलेलं आहे की तो घनरूप आहे. आपण पृथ्वीवर उभा राहिल्यानंतर जो कठीण खडकाचा भाग दिसतो त्याला आपण शिलावरण असं म्हटलेलं आहे. त्यानंतर त्याच्या अंतरंगामध्ये गेलो आपण तर मध्यावरण किंवा प्रावरण असं म्हटलेलं आहे त्याला. आणि त्याच्या बाहेरचा जो भाग आहे, आतील खो अधि अधिक खोलीचा जो भाग आहे तो म्हणजे अंतर्गाभा किंवा ज्याला कोर ए एरिया असं म्हटलेलं आहे, त्याला निफे असं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्यामध्ये पुन्हा आपण एक एक स्तर जर विचारात घेतला, शिलावरण जो वरचा भाग आहे, पृष्ठभाग आहे, त्या पृष्ठभागाचा जर आपण विचार केला तर पृथ्वीचा सर्वात वरचा बाह्य घनरूप भाग जो आहे त्याला शिलावरण असं म्हटलेलं आहे. हे बाह्य आवरण घनरूप स्वरूपात असते, म्हणजे आपण कठीण खडकावर उभं राहतो, त्या कठीण खडकावर पर्वत, पठारे, मैदाने आपणाला दिसतात. त्याचबरोबर त्यातला काही भाग जो आहे तो सागरतळाने व्यापलेला आहे. त्या कठीण सागरतळावर जलाशय हे तयार झालेले आहेत. याचा एकोणतीस टक्के भाग जमिनीनं व्यापलेला आहे आणि एकाहत्तर टक्के भाग हा कशाने व्यापलेला आहे तर तो पाण्याने व्यापलेला आहे. यामध्ये वरचा भाग जो आहे तो सियालचा आहे, दुसरा त्याच्या आतील थर जो आहे तो सायमाचा आहे आणि त्याच्या आतील जो भाग आहे तो कॉनरॉड विलगतेचा भाग आहे, लेवल ऑफ कॉम्पेन्सेशन असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये हा सियाल आहे तो सिया सिलिका आणि ॲल्युमिनियमपासून तयार झालेला आहे की ज्याची घनता ही कमी आहे. सायमा जो आहे तो सिलिका आणि मॅग्नेशियमपासून तयार झालेला आहे. आणि दुसरा जो स्तर आहे तो प्रावरण, की ज्याला आपण मध्यावरण असं म्हटलेलं आहे. या प्रावरणाचा विचार करता शि शिलावरणाच्या खालील थर म्हणजे प्रावरण होय. या थराची जाडी किती आहे तर दोन हजार आठशे पास पासष्ट किलोमीटर आहे. त्यानंतर त्यामध्ये तेहतीस किलोमीटर ते एकोणतीसशे किलोमीटरपर्यंत त्याचा विस्तार आहे. त्याची हा भाग कशापासून बनलेला आहे याचा जर विचार केला आपण तर ऑल्व्हिन पायरॅक्सिनयुक्त एक्लोगाईट सारख्या पदार्थांचा बनलेला असून या थरातील पदार्थ घन घनावस्थेत आहेत व खोल भागात ते द्रवावस्थेत आहेत. म्हणजे याचे दोन जे थर आहेत त्यातला एक थर आहे तो घनरूप अवस्थेमध्ये आहे, दुसरा जो थर आहे तो द्रवरूप अवस्थेमध्ये आहे. तो का घनरूप आहे का द्रवरूप आहे आपण ते नंतर विचार त्याचा करणार आहोत. पृथ्वीच्या एकूण घनफळाच्या त्र्याऐंशी टक्के भाग ह्या थराने व्यापलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त ज्या ज्याची जाडी आहे तो थर कुठला आहे तर प्रावरण प्रावरणाचा आहे व पृथ्वीच्या एकूण वस्तुमानापैकी अडुसष्ट टक्के वस्तुमान हे प्रावरणाचे असलेले आपल्याला दिसून येते. म्हणजे सर्वात मोठा भाग हा कशाने व्यापलेला आहे, मध्यावरणानं किंवा प्रावरण प्रावरणानं व्यापलेला आहे की जो द्रवरूप आणि घनरूप अवस्थेमध्ये आहे. यामध्ये या प्रावरणाचे मोहविलगता, बाह्य प्रावरण, आंतरप्रावरण, रेपेटे विलगता असे चार छोटे छोटे भाग केलेले आहेत. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे गाभा, ज्याला आपण कोअर एरिया म्हणतो किंवा निफे असं म्हटलेलं आहे की जो निकेल आणि फेरस यापासून तयार झालेला आहे. आता याची खोली किती आहे तर दोन हजार आठशे नव्वद किलोमीटरपासून सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटरपर्यंत, म्हणजेच भूकंप केंद्रापर्यंत असलेले आपल्याला दिसून येते की ज्याला आपण गाभा असं म्हटलेलं आहे. पृथ्वीच्या एकूण घनफळापैकी पैकी सोळा टक्के घनफळ गाभ्या या भागाने व्यापलेला आहे. तसेच बत्तीस टक्के याचे वस्तुमान आहे आणि हा जो भाग आहे तो निकेल आणि फेरस या मूलद्रव्यापासून बनलेला आहे, म्हणून या गाभ्याला निफे असं म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. यातला निकेलमधला एन आय आणि फेरसमधला एफ ई यात मिळून निफे असं तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण याची एक गमतीची गोष्ट किंवा आपल्याला शंका येणारी गोष्ट अशी जी आहे की ज्यामध्ये अंतरंग जे आहे ते अंतरंग जर आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल यातला मध्यावरण जो आहे हे मध्यावरण द्रवरूप अवस्थेमध्ये आहे आणि त्याच्या आतील भाग जो आहे तो पुन्हा घनरूप अवस्थेत आहे. असं का? म्हणजे हा शंका येणारा विषय आहे, कारण पृथ्वीच्या अंतरंगामध्ये आपण जसजसं खोलवर जाऊ तसतसं तापमान हे वाढत जातं आणि अधिक तापमान असताना अधिक तापमानाला कोणताही पदार्थ हा वितळतो. मग असं असताना या ब मध्यावरणापेक्षा मध्यभाग निफेच्या ठिकाणी तापमान हे अधिक असूनसुद्धा तो भाग आपणाला कसा असल्या अवस्थेत दिसतो, घनरूप अवस्थेत दिसतो. असाय पाहिजे कसा, तर तो नियमानुसार द्रवरूप असाय पाहिजे, परंतु तो कशामध्ये आहे, घनरूप अवस्थेत. त्याचं कारण असं आहे, भौतिकशास्त्रामध्ये आपणाला असं म्हणता येईल की कोणत्याही पदार्थाचं तापमान वाढवलं असता तो पदार्थाचा उत्कलन बिंदू हा काय होतो, वाढतो. पदार्थावरचं तापमान वाढवलं की उत्कलन बिंदू हा वाढतो. म्हणजे त सॉरी कोणत्याही पदार्थावरचा दाब वाढवला तर त्याचा उत्कलन बिंदू हा वाढतो. म्हणजे एका विशिष्ट खोल जसजसं अंतर्भागामध्ये जाऊ तसतसं तापमान वाढत जातं आणि तापमान वाढत गेल्यानंतर त्याचा तो पदार्थ हा वितळतो आणि हे आपल्याला द्रवरूप अवस्थेमधलं अंतरंग दिसतं. परंतु अंतर्भागामध्ये गेल्यानंतर या प्रचंड पृथ्वीचा जो दाब आहे तो दाब गाभ्यावर पडलेला आहे आणि दाब वाढवल्यामुळं त्याचा उत्कलन बिंदू वाढतो आणि त्यामुळं हा हे जो गाभा आहे तो आपणाला घनरूप अवस्थेमध्ये असलेला असून दिसून येतो. अन्यथा आपणाला हे पृथ्वीचं अंतरंग जे आहे या अंतरंगामध्ये विविध हालचाली ह्या होत असतात. काही शीघ्रगतीने हालचाली होत असतात, काही मंदगतीने हालचाली होत असतात. शीघ्रगतीने ज्या हालचाली होतात त्यामध्ये भूकंप, ज्वालामुखी या हालचालींचा समावेश होतो. मंदगतीने ज्या हालचाली होतात त्या हालचालीमध्ये प्रामुख्याने घड्या पडणे, प्रस्तरभंग होणे अशा हालचाली होत असतात आणि त्याचे परिणाम वेगवेगळे भू आकार पृथ्वीवर जे तयार होतात ते यामध्ये पर्वत असतील, पठार असतील, मैदान असतील, या भू आकारांची निर्मिती ही झालेली दिसून येते. अशा प्रकारचं हे आपलं अंतरंग आहे, पृथ्वीचं अंतरंग आहे आणि त्याच्याबद्दल आपणाला काही माहिती जरी असली तरी याच्या अंतरंगाबद्दल अजून बरीचशी माहिती आपणाला माहीत असलेली दिसून येत नाही. या पुढचा जो भाग आहे तो आपण पुढच्या लेक्चरला पाहणार आहोत. धन्यवाद.